बातमी आहे नाशिकमधून. केटीएचएम महाविद्यालयाची वाटचाल ऑटोनॉमसकडे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे. मविप्र संस्थेच्या कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालयाला ऑटोनॉमस दर्जा प्राप्त झाल्यानंतर केटीएचएम महाविद्यालयाचीही वाटचाल ऑटोनॉमसकडे सुरू आहे, अशी माहिती मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिली. गंगापूर रोडवरील कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात केटीएचएम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RD Darekar यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात बोलताना ॲडव्होकेट ठाकरे म्हणाले की केटीएचएम महाविद्यालयाला डॉक्टर साळुंखे आणि डॉक्टर भदाने सरांसारख्या निष्ठावान प्राचार्यांची परंपरा लाभलेली आहे. त्यांनी कमी कार्यकाळात उल्लेखनीय कार्य केले असून संस्थेला नवीन कोर्सेस आणि निधी मिळवून दिला आहे. डॉक्टर दरेकर यांच्या कार्यकाळात महाविद्यालयाची ग्रेड भविष्यात A++ राहील, अशी आशा व्यक्त करताना ॲडव्होकेट ठाकरे म्हणाले की केटीएचएम महाविद्यालय नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीत अग्रेसर आहे. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर ढिकले यांनी प्रत्येक शिक्षकाने प्रामाणिकपणे काम केले पाहिजे, असे स्पष्ट केले. डॉक्टर दरेकर यांनी संस्थेच्या विकासासाठी केलेले प्रयत्न आणि रिसर्च सेंटर सुरू करण्याबाबतची माहिती दिली. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News channel.